पूजा खेडकर यांच्या विरोधात आता चौकशीचा फास आळवू लागलेला आहे. पूजा खेडकर यांची Washim पोलिसांनी तीन तास चौकशी केली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी निलिमा निकम यांच्या नेतृत्वात ही चौकशी करण्यात आली आहे. बंद खोलीआड तब्बल तीन तास चाललेल्या या चौकशीमध्ये नेमकं काय झालं हे मात्र अद्याप कळू शकलेलं नाहीये. या चौकशीविषयी पोलिसांनी माध्यमांशी बोलण्यास नकार दिलेला आहे. नितीन पाटणकर आपल्याला या संपूर्ण प्रकरणासंदर्भात अधिकची माहिती देतात. नितीन, आपण पाहतोय पूजा खेडकर यांच्या विरोधात आता चौकशीचा फास हा आळवू लागलेला आहे. पूजा खेडकर यांची Washim पोलिसांनी चौकशी सुद्धा केली. एकंदरीतच या प्रकरणासंदर्भात काय अधिकची माहिती आहे?
निश्चितपणे राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी देखील या प्रकरणात लक्ष घातलेलं आहे आणि त्यांनी पोलिसांकडून अहवाल मागितलेला आहे. राज्यभरातील पोलीस अहवाल देतील. Washim पोलीस असतील, अहमदनगर पोलीस असतील, पुणे शहर, पिंपरी चिंचवड, त्याचबरोबर पुणे ग्रामीण पोलीस यांच्याकडनं हा अहवाल जाणार आहे. पूजा खेडकर यांची जी अपंगत्व प्रमाणपत्र आहे त्या संदर्भातला हा अहवाल जाईल. त्याचबरोबर पूजा खेडकर यांनी जे क्रिमिनल प्रमाणपत्र काढलेलं आहे त्या संदर्भातला देखील अहवाल जाणार आहे. त्यामुळे सर्व स्तरावरून म्हणजे पुणे ग्रामीण, पुणे शहर, अहमदनगर या ठिकाणावरून त्यांचा अपंगत्व प्रमाणपत्राचा अहवाल पुणे पोलीस देतील. त्याचबरोबर त्यांचं जे क्रिमिलियरचं प्रमाणपत्र आहे त्याचाही अहवाल जाईल आणि त्याचबरोबर त्यांची जी संपत्ती आहे त्यांच्या वडिलांची असेल किंवा त्यांची स्वतःची असेल याची देखील पोलीस माहिती घेणार.
त्यामुळे रश्मी शुक्ला यांनी आता यामध्ये लक्ष घातल्यामुळे तपासाचा वेग सुद्धा वाढलेला आहे. नितीन, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.